नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या नवदुर्गा उत्सव सुरू आहे आणि या निमित्तानं आपण कर्तृत्वान महिलांचा प्रवास आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतोय. आज आपण आलोय Dahiwadi येथे sadhana gundage madam यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहे, त्यांचा प्रवास जाणून घेणार आहे. आणि सध्या महायुती सरकारनं जी योजना आणली, लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा या ग्रामीण भागामधील महिलांना कसा फायदा झाला हे देखील जाणून घेतोय आणि सध्याचं राजकारण कसं आहे ते सुद्धा जाणून घेतोय. त्यांच्याबद्दल थोडक्यात म्हटलं तर त्या भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष आहेत. तर त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्ते.
काय सांगाल, सध्या नवदुर्गा उत्सव सुरू आहे, सगळीकडं धामधूम सुरू आहे, काय भावना आहेत?
नवदुर्गा उत्सव, नवरात्र हा महिलांसाठी एक पर्वणीच असतो. म्हणजे प्रत्येक सण ही महिलांसाठी पर्वणी आहेच, पण नवरात्र हे विशेषतः महिलांसाठी एक उत्सव वेगळा असतो. 9 दिवस वेगवेगळे शृंगार जसे देवीचे असतात. आजकाल महिलाही त्याच रूपात स्वतःला सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करते किंवा एक आपण देवी आहोत, आपणही वास्तवात तसं राहावं अशी प्रत्येकीची भावना आहे. तर एक देवीसारख्याच प्रत्येक महिला राहण्याचा प्रयत्न करतात आणि राहावं असंही मला वाटतं.
आम्हाला तुमचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. तुमचा प्रवास नेमका राजकीय प्रवास कसा सुरू झाला आणि सुरुवातीचा काळ कसा होता आणि आत्ताचा काळ राजकीय?
राजकारण इथं सासऱ्यांच्या पासून, आजींपासून, म्हणजे मिस्टरांच्या आजींपासून सगळे राजकारणात आहेत. आजी 11 वर्ष उपसरपंच होत्या, नंतर काका म्हणजे सासरे 11 वर्ष सरपंच होते, 10 वर्ष सरपंच, 1 वर्ष प्रशासक होते, नंतर सभापती होते, दूध संघाचे चेअरमन होते, नंतर सातारा जिल्हा परिषद सदस्य, नंतर 2.5 वर्ष शिक्षण सभापती होते. म्हणजे हे सगळे पिढीजात इथं चालू आहे. पण माझा प्रत्यक्ष राजकारण, मिस्टर पण होते 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य, सासूबाई होते ग्रामपंचायत सदस्य. माझा प्रत्यक्ष संबंध राजकारणाशी म्हणजे 2016 पासून. 2016ला <clears throat> Dahiwadi ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली आणि त्या इलेक्शनमध्ये निवडून आल्यानंतर मी पहिली दहिवडीची पहिली नगराध्यक्षा झाले.
म्हणजे नगरपंचायत झाल्यानंतर तुम्ही पहिल्या नगराध्यक्ष महिला.
तेव्हापासून हो, महिला, म्हणजे महिला आणि नगराध्यक्षच पहिली.
हा हा, अभिमानाची गोष्ट आहे. ग्रामपंचायतीमधून ज्यावेळेस नगरपंचायत होती त्यावेळेस महिलेला पद मिळालं ते.
हो, महिला आरक्षण होतं आणि गुरुकृपेने म्हणा, ह्या सगळ्यांच्या प्रयत्नाने किंवा त्यांच्या सगळ्यांचे आतापर्यंतची कारकीर्द असल्यामुळं कदाचित ते मला पद मिळालं.
त्यानंतर तुम्हाला आता भारतीय जनता पार्टीचं ते पद आहे तुमच्याकडं.
हा, मंडल अध्यक्षा, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष आहे.
काय सांगाल, आता जी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आहे, तुम्ही बघताय तुम्हाला पण पैसे आले असतील.
<laughs>
आपला फॉर्म नाही भरला. आपला भाग हा ग्रामीण आहे, तर शेतकरी महिला आहेत, कष्टकरी महिला आहेत, या लाडक्या बहीण योजनेचा या ग्रामीण महिलांमध्ये काय फायदा झाला, काय तुम्हाला दिसून आलं?
फायदा तर नक्कीच झाला. प्रत्येक महिलेला आत्मनिर्भर होण्यासाठी किंवा काहीतरी कुठलाही उद्योग जरी चालू करायचा म्हणलं तरी सुरुवातीला थोडीशी पुंजी लागतेच. आपण बँकेमधून पैसे, बँकेमध्ये इन्व्हेस्ट करा, आपल्याकडे थोडे पैसे पाहिजेतच किंवा काही काम आपल्याला करायचं असेल तर सुरुवातीला ते भांडवल म्हणतात, त्यासाठी तरी काहीतरी पाहिजे. मग कुठला उद्योग चालू करायला किंवा स्वतःसाठी काहीतरी करण्यासाठी 1500 रुपये म्हणजे खूप आहेत, म्हणजे एका गृहिणीसाठी, की काहींचा पॉकेट मनी तेवढा नसतो. म्हणजे एक सर्वसामान्य महिला असते तिच्यासाठी पॉकेट मनी सुद्धा एवढा नसतो 1500 रुपये. किंवा एक रोजगार करणारी महिला, तिचा दिवसाचा रोजगार किंवा दिवसभर उन्हात कष्ट करणारी महिला, तिला मिळणारी रक्कम तीही एवढी नसते 1500 रुपये. त्यामुळे नक्कीच त्या रकमेचा महिलांना फायदा तर आहे आणि त्याच्याबद्दल सन्मान आहे की ते त्यांचे स्वतःचे पैसे आहेत किंवा कोणाकडून मागून घेतले तरी आपल्याला ते परत द्यावे लागतात. पण शासन हे देतंय ते कुठल्याही न परताव्याच्या भूमिकेत देते.
आता हे आता 1500 रुपये चालू केले, तुम्हाला काय वाटतं अजून वाढवायला पाहिजेत का पैसे?
सुरुवात तरी खूप चांगली आहे आणि भाजप सरकार महिलांसाठी प्रत्येक गोष्टीतच विचार करते. त्यामुळे 1500 हे कोणी मागितले पण नव्हते, कुठल्या महिलेने म्हणलं नव्हतं कधी भाजप सरकारला किंवा कोणाला की आम्हाला तुम्ही शासनामार्फत पैसे द्यावे. भाजप सरकारने स्वतः म्हणजे एक महिलांचा विचार करून लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये चालू केले आणि ST मध्ये सुद्धा 50% सवलत चालू केली. हे सगळं सरकार महिलांचा विचार करून करतंय, त्यामुळे अजून वाढवावे किंवा कसं असतं कितीही दिलं तरी लोकांना कमी असतं हे आहेच. त्यामुळे 1500 कमी आहेत असं म्हणणारे आहेत, पण तुम्हाला 1500 कोण देतंय का बाबा? मी तुम्हाला 1500 दिले तर ते उद्या परताव्याच्या भूमिकेतून असतात, पण भाजप सरकारने दिलेले हे विना परताव्याच्या भूमिकेतून आहेत. त्यामुळे 1500 कमी नाहीत एवढंच मला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही राजकारणामध्ये, खरं तर राजकारणामध्ये महिला कमी आहेत, तुम्ही कसं बघता राजकारणाकडे? राजकारणाकडे महिलांनी वळलं पाहिजे, काय नेमकं तुम्ही काय आव्हान कराल महिलांना?
महिलांनी नक्कीच राजकारणात यायला पाहिजे, म्हणजे सक्रिय सहभाग हवा महिलांचा राजकारणात. म्हणजे फक्त आली बाबा एक पद आहे आणि तुम्ही काही कारभार करत नाही तर त्याला अर्थ नाही. तर महिलांनी राजकारणात सक्रियपणे सहभागी व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या भूमिका तुम्ही तिथे पण मांडू नाही शकत. जर महिला, प्रत्येक महिला म्हणजे प्रत्येकीकडे काहीतरी करण्याची उमेद असते, काहीतरी करू शकते. मग राजकारणात येऊन त्या माध्यमातून आपला सक्रिय सहभाग वाढवला तर नक्कीच महिला चांगलं काहीतरी घडवू शकतात.
आता सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलूया आपण. आताचे जे आमदार आहेत jaykumar gore, हे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्यासोबत काम करताय. काय वाटतं आता येणाऱ्या निवडणूक आहे, तुम्हाला काय म्हणायचं की निवडून येतील का आणि का येतील?
आता 3 टर्म jaykumar gore भाऊ आमदार आहेत. पहिल्या टर्मपेक्षा दुसऱ्या टर्म मध्ये त्यांच्या जास्त म्हणजे त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने काम केलं आणि दुसऱ्यापेक्षा तिसऱ्या टर्म मध्ये आणि जे सांगतात भाऊ की मी पाणी आणलं, मी हे केलं, ते केलं म्हणून म्हणतात ते, असं मला वाटतं. आणि प्रत्येक गावासाठी भाऊंनी काम केलेलंच आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येक महिलेचाही आता ह्या काही दिवसात तर महिला सन्मान सोहळा घेतला भाजप सरकारनी, तर महिलांना 1500 रुपये दिले, बाकी सगळे योजना दिल्यास, पण एक शासनाने दिले तरी एक महिलांचा सन्मान करण्याची इच्छा त्या माणसामध्ये होते. एक आपल्या बहिणीचा सन्मान करावा अशी त्यांची भावना व्यक्त होते. आणि प्रत्येक गावासाठी कामं केली, प्रत्येक माणसासाठी केली त्यांनी. आणि त्यांची म्हणजे त्यांची जी काय म्हणतो कामाची, हा सॉरी, कामाची घोडदौड आहे, तो त्यांचा वेग आहे तो प्रचंड आहे.
कामाची घोडदौड.
आणि अजून आता जर पुढच्या टर्मलाही भाऊंनाच आपण निवडून दिलं तर अजून चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्याचा विकास होईल असं मला वाटतं. तर MIDCचं जेव्हा काम पूर्णत्वास होईल तेव्हा नक्कीच तालुक्यातल्या प्रत्येक युवकाला रोजगार मिळणार आहे. आणि जर मिळणारच आहे तर तेव्हा बेरोजगारी ही संपुष्टात येईलच. आणि अजून बाकीच्याही माध्यमातून भाऊंचं काम युवकांसाठी चालूच आहे.
तुमच्याकडे आता पद आहे महिला मंडल आयोगाचं, त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही महिलांपर्यंत पोहोचताय, मुलींपर्यंत पोहोचताय. काय या man khatav च्या ग्रामीण भागातील महिला मुलींच्या समस्या आणि त्यावर तुम्हाला काम करताना काय अनुभव आले?
मी महिला मोर्चा तालुका अध्यक्षा म्हणून काम करते. काम करत असताना शासनाच्या ज्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत, मुलींपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. ते पोहोचवताना काही वेळा असं होतं की ज्या कागदपत्रांच्या वगैरे काही अडचणी येतात असं होतं, पण त्या त्यांची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करतो.
<clears throat> महिलांना महिला दिनाचा औचित्य साधून काही कार्यक्रम घेणं किंवा काही मेळावे घेणं, महिलांसाठी काही प्रशिक्षण शिबिरं घेणं, हे भाजप सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतात ते आम्ही पुढे राबवत असतो शासनाच्या माध्यमातून.
तर मंडळी, आताच आपण पाहिलं सौ sadhana gundage मॅडम यांनी त्यांच्या जीवनाचा प्रवास, राजकीय प्रवास सांगितला आणि लाडक्या बहिणीविषयी सांगितलं कसा फायदा होतोय. आणि दुसरी गोष्ट, या तालुक्यामध्ये jaykumar gore यंदा चौकार मारणार हे त्यांनी सांगितलं. तर अशाच कर्तृत्वान महिलांचा आपण प्रवास जाणून घेणार आहोत. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.